भरमसाट घरपट्टी विरोधात जनता आक्रमक आयुक्तांच्या सोबत बैठक लावून याबाबत तोडगा काढला जाणार आमदार सुरेश खाडे भरमसाट घरपट्टी विरोधात जनता आक्रमक झाली असून जनतेतून मोठ्या प्रमाणात उठाव होत आहे महापालिका क्षेत्रात सुखसुविधा कोलमडलेल्या असताना भरमसाट घरपट्टी ही अयोग्य आहे ड वर्ग महापालिकेत एवढी भरमसाट घरपट्टीची वाढ नियमात बसते का याचा आढावा घेतला जाईल नागरिकांनी घरपट्टीच्या विरोधात तक्रारी मोठ्या प्रमाणात नोंदवल्या आहेत त्यानंतर महापालिकेच्या आयुक्तांच्या सोबत बैठक लावून या बाबत तोडगा काढला जाईल अशी माहिती माजी पालकमंत्री आणि आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी दिली मिरज मध्ये आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे हे प्रसार माध्यमांशी बोलत होते सध्या मिरज मध्ये घरपट्टी वाढीचा एक असंतोष मोठा उठाव झाला उठा उठा काही संघटनांनी त्या भाग घेतला संघटनेचं आणि सगळ्या नागरिकांचं मत आहे की हे लिगल नाही आहे अनलिगल आहे ज्या नगरपालिकेनं जो प्रस्तावानी ज्यांना नोटीस दिल्या गेल्या त्या पहिले त्यांना दोन हजार येत होतं तिथं आता बारा हजार यायला लागलं बारा हजार येत होतं तिथं त्याला चाळीस हजार यायला चाळीस हजार येत होतं तिथं त्या लाखाच्या संख्येमध्ये घरपट्टी यायला लागली हा ताळमेळ कसा लावला काय लावला ह्याचा काय अंदाज कुठंच काय सापडत नाही आहे आणि आता हे सगळ्यांच्याकडून हा ह्याचा उठाव होतोय निश्चितच एक मिरजचा प्रतिनिधी म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून निश्चितच मी यावर लक्ष दिलं मी आयुक्त बोललो एकदा की आपण याबद्दल काय निर्णय करणार ते म्हणजे तक्रार येऊ द्या तक्रारीनंतर आपण त्यावरती निर्णय करणार आहोत सगळ्यांना तक्रार देण्यासाठी म्हणणं मांडण्यासाठी काय कालावधी दिलेला आहे त्यामुळे ही आखायन झाली नाही आहे पण भीतीवरती लोकांना हे आखायन झालं तर पुढं काय करायचं त्यासाठी ह्याच्या मध्यस्थीस आपण राहून आपण एक तातडीनं ह्याची एक बैठक जे जे समजा ही तारीख संपली तुमची तक्रार द्यायची तारीख संपली त्या तारखेनंतर आपण ताबडतीवर बैठक आणि बैठकीमध्ये याचा के निर्णय केला जाईल कारण हा जर अन्य असेल त्यांचं प्रिन्सिपल वेगळं होतं कुठली तर एजन्सी नेमली नाही आणि त्या एजन्सीच्या माध्यमातून त्यांनी जे एजन्सी म्हणली ते ऐकून तुम्ही नोटीस दिल्या गेल्या त्या चुकीची झालेली नोटीस आहेत प्रत्यक्षात तसं घडलेलं नाहीये लोकांची तीव्र असंतोषपणा आहे आपली डगटात नगरपालिका आहे सुखसुविधा तिथं सेवा म्हणलेला असाल मी प्रत्येका सांगितलं कसं ठीक करा साफ करा देण्याचं काम करा बाकीचे रस्ते अजून बाकी थोडेसे विस्तार भागात रस्ते बाकी आहेत हे करायचं आपल्याला तर ह्या दृष्टिकोनातून जर ड वर्गात असेल आणि द वर्गातल्या ह्या नगरपालिकेला महानगरपालिकेला एवढा आकार हा नेमात बसतो का तर त्या तो विचार केला जाईल आणि नोकरात लवकर एक मिटिंग टाकली जाईल आणि मिटिंग टाकून याचा निर्णय केला जाईल तोपर्यंत ज्यांना ज्याना तक्रार द्यायच्या तिने ताबडतोब तक्रार द्याव्या ह्या तक्रारी घेऊन आपण आयुक्ताबरोबर त्यांच्या सर्व अधिकाऱ्यांच्याबरोबर बसून आपण चर्चा करून निर्णय करू महानकर निफ्ट साठी आदी माने मिरज ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ला क्लिक करा